नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लक्ष्मी निवास मालिकेत सध्या सिद्धू भावनाचं मन जिंकण्यासाठी सतत प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र काही झालं तरी भावना तिच्या लग्न न करण्याच्या निर्णयावर ठाम असते. सिद्धूने कोणतीही मदत केलेली, त्याचा पाठलाग करणं यांपैकी काहीही भावनाला आवडत नसते. मात्र या उलट भावनाला गाडे पाटलांशी खूप चांगलं बोलत असते. गाडे पाटील म्हणून फोनवरून सिद्धूचं त्याच्याविषयी बोलतोय हे भावनाला माहिती नसते. एकीकडे सिद्धू भावनामध्ये गुंतत जातोय तर दुसरीकडे गाडे पाटलांच्या घरात सिद्धूसाठी मुलगी पाहण्यासाठी तयारी सुरू असते. अशातच विरोधी पक्षाचे नेते सिद्धूच्या वडिलांबरोबर म्हणजेच संपतराव गाडे पाटलांबरोबर हात मिळवणी करतात. यानंतर त्यांची लेक पूर्वी हीच स्थळ ते सिद्धूसाठी सुचवतात. गाडे पाटलांना सुद्धा हे स्थळ लेकासाठी मान्य असते, कारण पूर्वी आणि सिद्धू हे दोघेही लहानपणापासून एकमेकांना ओळखत असतात. अर्थात यामागे सुपर्णा आणि रवी यांचा मोठा डाव असतो. तो डाव काय आहे हे भविष्यात स्पष्ट होणार आहे. सिद्धू आणि पूर्वीचं लग्न संपतराव गाडे पाटील परस्पर ठरवतात. या गोष्टीपासून सिद्धू अनभिज्ञ असतो आणि याच्यामुळे लक्ष्मी निवास मालिकेत आता मोठा ट्विस्ट येणार आहे. सिद्धू आणि पूर्वीच्या साखरपुडा मालिकेत लवकरच होणार असल्याचं पाहायला मिळत आहे. भावना आपली भावी पत्नी होईल हे स्वप्न पाहत असताना सिद्धूचा प्रेमभंग होणार आहे. भावनाशी नव्हे तर सिद्धूचा साखरपुडा पूर्वीशी होणार आहे. या पूर्वीची भूमिका मालिकेत जान्हवी तांबट साकारत आहे. त्यामुळे या अभिनेत्रीने अबोल प्रीतीची गजब कहाणी, संत गजानन शेवगावीचे या मालिकेमध्ये काम केले आहे. आता जान्हवी लक्ष्मी निवासमध्ये पूर्वीच्या भूमिकेत झळकत आहे. पूर्वीच्या येण्याने सिद्धूच्या लव्ह स्टोरीत मोठा अडथळा येणार आहे. सिद्धू पूर्वीबरोबर साखरपुडा होत असताना नाखुश असतो. भावनाला डोळ्यासमोर पाहून त्याला अश्रू अनावर होतात, तर दुसरीकडे सिद्धू मार्गाला लागतोय हे पाहून भावना मात्र प्रचंड आनंदी असते. लवकरच मालिकेत सिद्धूच्या साखरपुड्याचा मोठा ट्विस्ट येणार आहे. आपल्याला लक्ष्मी निवास ही मालिकेचा हा ट्विस्ट कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.